हा, जर तुम्हाला अर्जंट जर मनी ट्रान्सफर वगैरे करायचं असेल तर हे सर्व सुद्धा इथे होतोय. मिनिमम किती असते लिमिट?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड. बघा, अनलिमिटेड. तर हे बघा, मस्तपैकी पॅकिंग अशी केलेली आहे, म्हणजे काय टेन्शन नाही पावसाचं. आणि फरज भाई, आपल्याला जर इथे न्यूयॉर्क, दुबई अशा कंट्रीमध्ये, म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये जर पार्सल आपल्याला कुरिअर करायचं असेल तर काय डिलिव्हरी चार्ज असणार? हे बघा, फायनली chicken Pulao रेडी झालेला आहे. ओ हो हो हो, लजीज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता ना मी सानूला स्कूलमध्ये सोडून आलो आहे आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात करतोय. तर सर्वात पहिले ना मी आता म्हणजे अजून ठरवलं नाही आम्ही रेसिपी काय तुमच्यासोबत शेअर करायची. तर आता जी दिवसभरची कामं आहेत ती सर्वात पहिले आम्हाला करायची आहेत. कामं म्हणजे काय, जे तुम्ही आता मसाले आमच्याकडनं ऑर्डर करताय, तर कालच्या जेवढे पण ऑर्डर आले ते मसाले सर्व पॅक करून रिक्षामध्ये ठेवलेले आहेत. तर सर्वात पहिले आता आपण DTC कुरिअरमध्ये जाऊया आणि ते सर्व जे मसाले मी पॅकिंग करून ठेवलेले आहेत ना ते कुरिअरमध्ये टाकूया, जेणेकरून त्यांना वेळेवरती मिळेल. ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केलेत त्यांना वेळेवरती मिळतील. तर चला कंटिन्यू, आता डायरेक्टली आपण DTC courier सर्व्हिसमध्ये जाऊया आणि ज्याने ज्याने मसाले आपल्याकडनं ऑर्डर केलेत ते कुरिअर सर्व्हिसमध्ये डिलिव्हर करायला टाकूया. तर चला कंटिन्यू. नमस्कार ताई, तुम्ही पुन्हा एकदा मसाला ऑर्डर केलात ना?
नमस्कार नमस्कार. हो हो ना, माझ्या सुनेला हवंय, एकाला पाठवायचं ना तिकडे, त्यासाठी.
अच्छा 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 अच्छा. तर हा मसाला आहे.
छान आहे मसाला ना. मी केलं वांग त्या दिवशी, वांग्याची भाजी, पण मला पाठवता नाही आलं कारण तब्येत अचानक खराब झाली.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
मग फोटो वगैरे फोटो काढलाय, पण हो मसाला छान आहे.
छान आहे ना मसाला? अच्छा, thank you.
मसाला गौरी ही माझी बहिणी आहे.
तुमचं नाव काय ताई? अच्छा अच्छा अच्छा
इकडेच आले मग, इकडे इथे होते म्हणूनच इकडे बोलवलं, घरी नाही बोलवलं.
अच्छा अच्छा अच्छा. चला, thank you.
नमस्कार, thank you.
तर आता आपण DTC मध्ये आलो आहोत. हे बघा, हा आहे कुरिअर सर्व्हिस. ये लीजिए, कल का हो गया ना मेरा. हे बघा, हा आशिष आहे आणि जेवढे पण आपले मसाल्याचे जे पार्सल असतात ना हे याच्याकडे मी देतो, मग हा इथून डिस्पॅच करतोय. आज आपले टोटल किती 45 आहेत ना पार्सल? टोटल 45 पार्सल आहेत आणि मुंबईमध्ये 2 ते 3 दिवसामध्ये भेटतील आणि मुंबईच्या बाहेर 3 ते 4 दिवसामध्ये. पार्सल आलं ना का असं वेट पण करतात, कारण वेटचे याच्याने हिसाबाने पैसे असतात ना. एनी टाईम गर्दी असते. हा मयूरभाई, मयूरभाई, तर हे सर्व मयूरभाई सांभाळतोय, इथला ओनर आहे तिथले. आणखीन आपल्या इथं काय काय फॅसिलिटी आहे, म्हणजे काय काय जर आपली जर यूट्यूब फॅमिली तुमच्या इथे येतोय तर काय काय फॅसिलिटी त्यांना भेटेल?
आपल्या इथे DTDC local आहे, डोमेस्टिक आहे, फ्लाईट बुकिंग आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, बाकी नवीन न्यू अकाउंट ओपन आहे, आधार कार्डने पैसे काढले जातात, वेस्टर्न युनियन एक संख्या आहे.
हां हां. हम्म. हां हां. हम्म. तर आता मध्ये आपण म्हणजे ट्रॅव्हल केला होता, आपण गेलो होतो महाकालला गेलो होतो, पुन्हा गुजरातला गेलो होतो, सुरतला गेलो होतो, अयोध्येला गेलो होतो. तर खूप जण आपल्याला कमेंट करून विचारत होते का हे सर्व तुम्ही पटकन तिकीट कुठनं काढताय, तर मयूरभाईच्या इथनं. तर हा मयूरभाई आपल्याला ना सर्व म्हणजे ट्रॅव्हलचं जेवढे आहेत ना तिकीटं वगैरे ट्रेनची वगैरे सर्व मॅनेज मयूर दादा करून देतोय. जर तुम्हाला इव्हन जर तुम्हाला अर्जंट कुठं फ्लाईटचं तिकीट हवं असेल, ट्रेनचं तिकीट असेल, तुम्हाला जर रिझर्वेशन करायचं असेल तर हे सर्व होईल ना इथे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बघा आणखी तुमची जर कुठला तुमचा बिझनेस असेल, तुम्हाला जर डॉक्युमेंट्स बनवायचे असतील, तुम्हाला जे गव्हर्नमेंटचे काय फसाई वगैरे, फूड लायसन वगैरे खूप काही असे लायसन असतात, पासपोर्ट तुम्हाला बनवायचा असेल, आधार कार्ड बनवायचं असेल, पॅन कार्ड बनवायचं असेल, हे सर्व इथे तुम्हाला करून भेटेल ना. आणखीन हा आत्तापर्यंत बघा आपण ना मसाल्यासाठी आता मसाल्याचा जो बिझनेस स्टार्ट केला आहे ना, ह्याला 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले DTDC courier service म्हणा करतोय, ही सर्व मयूरदादाच सांभाळतोय. आणि यांची जी कुरिअर सर्व्हिस फॅसिलिटी एवढी भारी आहे ना, मुंबईमध्ये 2 दिवसामध्ये देतात, मुंबईच्या बाहेर 3 दिवसामध्ये देतात, महाराष्ट्राच्या बाहेर 3 ते 4 दिवसामध्ये देतात. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला बाहेर कंट्रीमध्ये जर तुमचा पार्सल जर कुरिअर करायचा असेल, जसा न्यूयॉर्क, दुबई, इथे सुद्धा आहे ना फॅसिलिटी, त्याचे चार्जेस ना अलग असतात. ते सर्व तुम्ही जेव्हा जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर तुम्ही जेव्हा कॉन्टॅक्ट करणार तेव्हा मयूरदादा सर्व माहिती देईल. तर नक्की एकदा व्हिजिट करा. तोपर्यंत इथे आणखीन तुम्हाला काय काय फॅसिलिटी भेटेल हे तुम्हाला मी दाखवतो. आणखीन हा जर तुम्हाला अर्जंट जर मनी ट्रान्सफर वगैरे करायचं असेल तर हे सर्व सुद्धा इथे होतोय. मिनिमम किती असते लिमिट?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड. बघा अनलिमिटेड, जेवढी तुम्हाला अमाऊंट जर ट्रान्सफर करायची असेल तेवढी तुम्ही इथनं करू शकताय. बाकी त्याचा वरचा काय चार्जेस असेल ते तुम्हाला पे करावा लागेल. हे बघा इथे हे सर्व आहेत ना, हे कसे किसके लिए आए हो? तिकीट निकालने के लिए? तिकीट पैसे ट्रान्सफर करण्यासाठी आलेत आणि तिकीटं काढण्यासाठी. अशी डेलीची लाईन किती असते भरपूर. आणि मयूर दादा पण एवढा बिझी असतो ना, म्हणजे आज आपलं नशीब आहे म्हणून आपल्याला थोडा फ्री भेटलेला आहे. या साईडला बाकी सर्व जर तुम्हाला कुरिअर वगैरे करायचं असतील, या इकडे ताई वगैरे आलेत. Ashwin Gharat, Ashwin Gharat आहे चॅनलचं नाव. कुठं कुरिअर करताय? बँड्राला. तर बघा आता ताईने बँड्राला इथनं कुरिअर हे केलेलं आहे. हे बघा हे पार्सल आहे, हा वाला आणि हा वाला. 2 दिवसात पोचेल ना? 2 दिवसामध्ये पोचेल. एवढी फास्ट मुंबईमध्ये सर्व्हिस. कसं आहे?
All good. आप कैसे हो?
ठीक आहे ना? आज ना आपलं टोटल 45 पार्सल आहेत. हा, कल मैंने दिया था 42 ना?
हाँ, 42 पार्सल्स है।
नहीं नहीं, ज़्यादा है, 55 है. आज मैं 13 लेके आया हूँ अभी, और कल 42 दिया था.
बराबर.
मुंबई में कितने दिन में हो जाएगा? अभी कैसे बारिश भी हो गया, अभी 2 दिन नहीं बोल सकते, 2 या 3 दिन में हो जाएगा मैक्सिमम, क्योंकि बारिश के टाइम कैसा इधर उधर होता रहता है.
नेक्स्ट डे डिलीवरी. हाँ, मैक्सिमम.
और मुंबई के बाहर हाँ हाँ
मोस्ट प्रॉब्लली तो नेक्स्ट डे हो ही जाता है. पुणे 2 दिन में भी हो जाता है.
और फिर अगर आप नेक्स्ट अगर आपको चाहिए तो वो भी सर्विस है हमारे पास,
हां, आणि तुमच्या इथं कसं म्हणजे कुरिअर सर्व्हिस नसली ना तर हे लोक काय करतात माहिती आहे का, डिलिव्हरी सर्व्हिसने पाठवतात. आणि डिलिव्हरी सर्व्हिसला ना जरा टाइम लागतो. टाइम का लागतो? कारण तो टाइम क्यों लागतो उसके लिए?
क्योंकि विलेज एरिया रहता है तो थोड़ा टाइम लग जाता है उसके लिए।
एकदम गाव एरिया असते. आता
लेकिन ऐसा है कि उसमें होम डिलीवरी आपको मिल जाती है।
होम डिलिव्हरी म्हणजे घर पोच मिळेल तुम्हाला मसाला. आणि जर तुम्ही सिटीमध्ये राहणार तर ते कुरिअर सर्व्हिसनी होम डिलिव्हरी भेटणार, ते पण 2 ते 3 दिवसामध्ये.
नेक्स्ट
फक्त डिलिव्हरीमध्ये असला म्हणजे तुमचा गाव म्हणजे सिटीमधून एकदम गावामध्ये एरियामध्ये असेल, जसा इथं आता आपण एरिया पकडायचं तर विचुंबे आहे, उरण एरिया आहे, तिथे कसं 4 ते 5 दिवस लागतात.
बराबर। नेक्स्ट
हां, आणि जर तुम्हाला कोणाला जर तुमचा कोणाचा बिझनेस असेल, जर तुमचा म्हणजे असं कुरिअर सर्व्हिसनी भरपूर असं काही प्रोडक्ट जात असेल, हां हां
कितना? ई कॉमर्स ऐसा कुछ भी है आपके पास बिजनेस, तो आप हम लोग को डायरेक्टली कांटेक्ट कर सकते हैं, तो हम लोग आपको बेस्ट टू बेस्ट रेट हम लोग प्रोवाइड कर सकते
हां. आणि हे याचा ॲड्रेस ना उलवेमध्ये सेक्टर 19 प्लॉट नंबर 191.
हैं। 191 Nandanvan, opposite to Reliance Digital.
हा, रिलायन्स डिजिटल हे बघा इकडे या साईडलाच आहे, त्याच्या समोरच आहे. हा फराजभाई आहे. फराजभाई कैसे हो? ठीक ना?
बढ़िया बढ़िया।
तर आता इथे पॅकिंग चालली. आता पॅकिंग पण बघा यांची कशी एकदम परफेक्ट असते. इथे आपली मसाल्याची बॅग आहे. पाऊस आता कसं पावसाचा टायमिंग आहे ना, तर कसं आहे भिजला नाही पाहिजे बॉक्स, कारण बॉक्स भिजला तर आतमधला प्रोडक्ट ओला होईल.
इसमें क्या पूरा लैमिनेट हो जाता है ना ये, तो जल्दी भीगेगा नहीं और बॉक्स भी खराब नहीं होएगा ना सामान आपका खराब होगा उसमें।
हा, अच्छा. आणि याचा चार्ज अलग असतात. कितना लेते?
100 रुपीज़ ऐसा रहता है बड़े बॉक्स का, छोटे बॉक्स का 50 रुपीज़ रहता है।
100. हा, अच्छा. छोटा असा बॉक्स असला ना तर 50 रुपये आणि मोठा असला ना तर 100 रुपये. तर पॅकिंग विकिंगचा काही टेन्शन घेऊ नका, इथे आलं तर पॅकिंग पण एकदम परफेक्ट करून भेटेल इथे तुम्हाला.
बबल रैप है हमारे पास, हर चीज़ अवेलेबल है, आपको जो चाहिए हमारे पास सब मिलेगा आपको।
बबल रॅप भी रहता है. हाँ, अच्छा अच्छा. आणि बघा इथे आता आपला मसाला आहे, इकडे मसाले ठेवलेले आहेत. ही पण बॅग आपलीच आहे, ही पण बॅग आणि ही पण बॅग. आणि फरज भाई, आपल्याला जर इथे न्यूयॉर्क, दुबई अशा कंट्रीमध्ये म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये जर पार्सल आपल्याला कुरिअर करायचं असेल तर काय डिलिव्हरी चार्ज असणार?
अगर आपका अपन यूएसए में अगर भेजेंगे 10 kg above तो आपको 850 पर kg लगेगा।
हाँ हाँ,
और अपना कस्टम क्लियरेंस भी हम लोग करके देते हैं और जो भी डॉक्यूमेंटेशन है वो सब हम लोग करते हैं।
कस्टम क्लियरेंस उसमें ही.
कस्टमर को सिर्फ KYC लेके आना है, KYC enough हो जाएगा।
हाँ, अच्छा अच्छा.
मेडिसिन
और ये मेडिसिन वगैरह भी हम लोग करते हैं।
हाँ
मेडिसिन के लिए बिल और प्रिस्क्रिप्शन लगेगा एंड उसका क्लियरेंस भी हम लोग करके देते हैं।
हाँ हाँ, अच्छा अच्छा.
कस्टमर को मतलब कुछ भी नहीं करना है वहाँ पर, बस यहाँ पर पार्सल देना है। पैकिंग भी हम लोग करेंगे, इनवॉइस वगैरह भी हम लोग बनाएंगे और क्लियरेंस भी हम लोग वहाँ पे करा के डिलीवरी करके देंगे।
हाँ, पर KG 850.
850।
Minimum कितना होना चाहिए? 10 kg.
10 kg रहेगा तो 850 है। स्लैब वाइज रहता है, अगर 25 kg above रहेगा तो रेट्स और भी कम होते हैं, वो अपना 700 650 रुपीज़ भी होता है।
हाँ हाँ हाँ
और हमारे पास कई सारी सर्विसेज अवेलेबल है जिसमें मतलब कस्टमर को कन्वीनियंट लगेगा वो उसमें फॉरवर्ड करा सकते हैं।
हाँ, ओके. मयूर चल, thank you.
तर चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊया आणि अजूनपर्यंत काही रेसिपीचा काही प्लॅन नाही केला. आता घरी गेल्यावरती स्नेहासोबत डिस्कस करतो आणि रेसिपी कोणती असणार ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतो. तर चला कंटिन्यू करा. का सानू आता स्कूलमधून आली. संध्याकाळचे आता किती वाजले? 6 वाजले. ए लिची.
ती पण आली आता ब्लॉग स्टार्ट केलाय.
हे बघा, मी बॉल कसं बनवायला सांगू मी?
हा
तर तुम्ही मोठ्याचं पण बनवू शकता. तर आता मी स्टेप राऊंड करते दोन्ही साईडना.
अच्छा हा. आणि हे बघा लिची बघा, लिचीचा कलर बघा आता मोठी होत चालली, पूर्ण असा कलर पण चेंज होत चाललाय.
मोठी होत चालली. हे बघ इथून. हे हसते बघ.
हा असते
बघू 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 बोलते ना, ही बोलते पण आपल्यासोबत.
करते. हा
सेम टू सेम आता असंच करायचं आम्हाला. मग नंतर असं करायचं.
काय बनवते? बॉल बनवते का?
हा बॉल, ते छोटे सारखं मोठा.
अच्छा ओके ओके पण हा, आणि असा बॉल बनवायचा.
तर आता मी राऊंड मारायचा आणि
Very good. स्कूलमध्ये शिकवला?
हा, आणि आता माझ्याकडे दोन आहेत,
अच्छा हा,
एक लिचीसाठी
एक तिच्यासाठी,
व्हेरी गुड.
आणि एक सांग.
तिच्यासाठी.
हे बघा लिची बघा, लिचीला दाखव कलर बघा कसं चेंज होत चाललंय.
चल पटकन आता. चलो.
तिला आणली तेव्हा किती ग्रीन कलरची होती.
ग्रीन आता बघा पूर्ण येल्लो येल्लो होणार आहे बघा.
<laughs> तिला आवडलं.
हा
मम्मा खाली ठेव ना.
पूर्ण येलो होणार ना आता.
हा लीची बेबी, लीची बेबी, हो लीची बेबी, बोल बोल, नाही बोलणार.
हे जे सर्व अजून पंखावरचं ग्रीन आहे आणि थोडासा कालसर दिसते ते सर्व चेंज होणार ना. आणि आता ट्युशनचा टाइम झालाय सानूचा ना सानू?
हो बस बस बस.
तर आजपासून सानू ना ट्युशनला जाणार आहे.
हो
आणि अजून आम्ही काय रेसिपी काय बनवायची बघा कशी उडत गेली.
गेली.
आणि अजून आम्ही काहीच विचार केला नाही रेसिपी काय बनवायची. तर आता पहिला ना मी सानूला ट्युशनला सोडून येत आहे. ट्युशनला सोडून आल्यावरती आपण विचार करूया ना.
हो हा, कारण आता आम्ही विचार केला काहीतरी युनिक असं फिशची रेसिपी दाखवूया, पण मच्छी सध्या एवढी महाग आहे, तर बघूया आता आपण चांगलं सोडून या, मग विचार करूया काय ते.
तरी पण महाग पण आहे समुद्रातली मासली आणि त्याच्यामध्ये फ्रेश पण नाही मिळत, तर त्याच्यामुळे खायची इच्छाच नाही होत.
आणि फ्रेश पण नाही. हो
तर बघूया आता काय होतोय.
हो
तरी पण ना उद्या ना मी जाणार आहे जरा एक मोठ्या फिश मार्केटला, एक रेसिपी बनवायची आहे, युनिक रेसिपी बनवायची आहे.
चालेल. हा <laughs>
तर बघू जर प्लॅन जर सक्सेस झाला, उद्या मी मार्केटला गेलो तर नक्की ती मासली घेऊन येणार आहे आणि मस्तपैकी तुमच्यासोबत युनिक रेसिपी शेअर करणार आहे.
शेअर कर.
त्यासाठी फ्रेश मासली आणायला जाणार आहे मी. तर चला कंटिन्यू राहा.
हो
तर मित्रांनो आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि सानू पण आता ट्युशनला गेली होती, तर घरी आले आणि आज तिचा पहिला दिवस होता.
हो
तर आम्ही ना तिला ट्युशनला सोडल्यावरती इथे मार्केटला गेलो होतो मच्छी आणण्यासाठी. पण उलवेमध्ये ना मच्छी पण खूप महाग आहे ना.
हो खूप महाग आहे आणि बघितल्यावरती असं वाटतं नकोच ते, कारण एवढी हे होती, फ्रेश पण नव्हती, तर नको वाटलं.
हा,
आम्ही विचार केला नको, उलट काहीतरी आपण चिकन मटन खाल्लेला बरा, बरोबर ना?
तर आम्ही ना ते मागच्या फिश मार्केटच्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले होते ना, तर त्या आम्ही व्हिडिओ बघितल्या आणि त्याच्यावरती 2-3 कमेंट अशा पण होत्या का सध्या मच्छी खायची नाही, सध्या चिकन आणि सुकी मच्छी खायची.
सुकी मच्छी खायची. हो, कारण फिश खातो ना आपण तर ते टेस्ट तर येतच नाहीये, आपले खाली पैसे पण फुकट जातात, मला असं वाटतं.
हा, आणि त्याच्यामध्ये महाग पण झाले ना, तर म्हणून आम्ही पण मच्छी कुठली घेतलीच नाही.
हो
तर आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत chicken Pulao recipe.
हो, कारण आहे ना जेव्हा पण मी बनवते इतकी टेस्टी बनते ना, खरंच खातानाच वाटते की काय टेस्टी आहे. तर मी विचार एकदम सिम्पल झटपट रेसिपी आहे.
भरपूर टेस्टी बनवते.
आपण लास्ट एक मला वाटतं गेल्या वर्षी दाखवलेली ती याच्या दाखवलेली कढाईमध्ये, पॅनमध्ये.
हा, आणि असं विचार करू नका का मी स्नेहाची म्हणजे एकदम वा वा करते, कारण मी तिच्या हातचं खाते आणि मला माहिती आहे आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला सुद्धा माहिती आहे. ज्याने ज्याने आपल्याकडनं जेवण ऑर्डर केले त्यांना सर्वांना माहिती आहे स्नेहाच्या हातची रेसिपी, म्हणजे ज्या ज्या डिश ऑर्डर केल्या त्या किती चविष्ट आहेत, बरोबर ना?
हो हो, कारण असतातच, कारण आज पण जेवढे पण आपल्याकडून ऑर्डर केले आपली युट्यूब फॅमिली कोणचाही असं म्हणजे कंप्लेंट नाही आला की टेस्ट बद्दल, तर कधीच कोणी काही नाही सांगितले.
हा, सानूचा आज बघा पहिला दिवस होता.
अच्छा, ती असं सांगते दाखवायला बघा, सानूची हँडरायटिंग बघा, सेम माझ्यासारखी हँडरायटिंग
हा, एक मिनिट.
आणि राहिला
सानू.
राहिलाय का? मग ते आता ते बसून कर मग तू.
ठीक आहे, ओके करा तू.
हा, तर सानूनी आज म्हणजे पूर्ण.
फर्स्ट डे होता तिचा, तर तिने तुमच्यासोबत बघा शेअर केला की तिने काय काय केलंय. थोडं आता ती टीव्ही बघणार आहे, त्याच्यानंतर मग ती होमवर्क वगैरे करायला बसेल.
हा, तर चला मित्रांनो, कंटिन्यू. आता मार्केटमधनं चिकन पण घेऊन आलो, तर चिकन पुलावची रेसिपी बघून घ्या, एकदम टेस्टी वाली, झटपट.
झटपट कमीत कमी 20 मिनिटात तुमची ही रेसिपी रेडी होते आणि घरातले पण खुश होतील, कारण इतकी टेस्टी लागते ना, लहान मुलांपासून ते मोठे सगळ्यांनाच आवडेल.
बघा आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. सर्वात अगोदर कुकर गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि बघा आता तेल गरम झालं ना का स्नेहा काय करणार आहे, अख्खे मसाले टाकणार आहे. अख्खे मसाल्यामध्ये बघून घ्या काय काय टाकणार आहे. तर मोठी इलायची आहे, लवंग आहे, काली मिरी आहे, दगड फूल आहे आणि तेजपत्ता आहे आणि दालचिनी आहे आणि हे बघा जिरा पण घेतलेला आहे.
त्याच्यातच जिरा पण घेऊया.
तर एवढे तुम्हाला अख्खे मसाले घ्यायचे आहेत. आणि आता तेल पण गरम झालेलं आहे आणि मग त्यामध्ये अख्खे मसाले टाकते स्नेहा. त्यानंतर स्नेहाने चॉप केलेला कांदा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये ना तुम्ही तुमच्या पद्धतीचा पण कांदा कट करून टाकू शकता, चॉप केलेला पाहिजे असं काहीच नाही.
हो,
मग त्यानंतर हिरवा वाटण घेतलेला आहे. हिरवा वाटणमध्ये मिरची, कोथिंबीर, दुसरं आलं आणि लसूण.
आला आणि लसूण,
आणि मग त्यानंतर टोमॅटो टाकले. या रेसिपीमध्ये किती घेतले? अर्धा वाटतं.
एकदम छोटा टोमॅटो घेतला.
अच्छा अच्छा.
चिकन पुलावमध्ये आपण दही पण ऍड करणार आहोत, म्हणून छोटा टोमॅटो टाकला मी. 2 चम्मच दही घेतली आहे मी.
तर त्यानंतर स्नेहाना मसाले टाकते. याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला टाकलाय, स्नेहा लजीज मसाला टाकलाय आणि थोडीशी हळद.
हो, आपला मसाला जास्त का नाही टाकला कारण सानूला तिखट होईल म्हणून.
त्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर चिकन टाकलेलं आहे. या रेसिपीमध्ये आम्ही 200 रुपयाचं चिकन घेतलंय.
मस्त स्वच्छ करून घेतलेलं आहे अगोदरच. आता ग्राइंडरमध्ये जे आपण वाटण बनवतो त्याच्यातच मी पाणी टाकलेलं आहे थोडासा आणि आपण चिकनमध्ये ॲड करूया. मस्त मिक्स करून घेऊया.
हे बघा, चांगल्या प्रकारे एकदम मस्तपैकी चिकनला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि लगेच ना मी काय करणार आहे, झाकण लावणार, 2 सिटी देणार आहे.
हा 2 सिटी देणार आहे.
हां, त्याच्यानंतर मग आपण राईस ॲड करूया.
बघा आता 2 सिटी झालेले आहेत आणि स्नेहाने आता झाकण काढलेलं आहे. मस्त असा सुगंध निघालेला आहे.
कारण आपण जेव्हा एकदाच कुकरमध्ये राईस आणि चिकन टाकतो ना, चिकन थोडा कच्चा राहते म्हणून मी हे केलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही एकदा सर्व टाकून मग करू शकता, सिटी देऊ शकता.
आता राईस टाकलेला आहे, भात नाही शिजल्यावरती भात, तांदूळ टाकलेले आहेत.
राईस हो, तांदूळ 1.5 कप घेतलेला आहे.
आता 1.5 कप घेतलेला आहे या रेसिपीमध्ये. बघा चांगल्या प्रकारे मिक्स केल्यावरती स्नेहाने टाकले पाणी. किती ग्लास याच्यात पाणी घेणार तू?
1.5 कप जसं मी राईस घेते 1.5 ग्लासच पाणी घेणार.
ओके.
वाडा कोलम राईस आहे आपला म्हणून
स्नेहाने थोडासा टेस्ट केला आणि मीठ थोडासा कमी होता, तर तुम्ही पण असंच करा ना, असंच करत असतील प्रत्येकाच्या घरामध्ये. कमी वाटल्यावरती टाकायचा, पुन्हा एकदा मिक्स करायचं.
म्हणून एकदा जास्त नाही टाकायचं, कमी झाला तर टाकता येते.
हा कमी कमी टाकलेलं परवडतंय, पण जास्त टाकलेलं परवडणार नाही.
हो,
आता झाकण दिलेलं आहे. आता किती सिटी द्यायचे?
2.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू पुन्हा एकदा आता 2 सिटीचा वेट करूया. इथे आता chicken Pulao होईपर्यंत स्नेहा इथे आता कोशिंबीर बनवायला घेते.
ते बघा, फायनली chicken Pulao रेडी झालेला आहे. ओ हो हो हो, लजीज, एकच नंबर. आणि मस्तपैकी आता स्नेहा हे काय करते, मिक्स.
हो, कारण ते कसं असतं, एक साईडला पूर्ण चिकनचे पीसेस असतात आणि एक साईडला राईस आहे, तर मिक्स करूया.
हा हा, तर मस्तपैकी मिक्स करून घेते.
बघा, चिकन पण काही गललेलं वगैरे नाही आहे. आपण 4 सिट्या दिलेत म्हणून, आणि मस्त सॉफ्ट झालं असेल.
बघा किती पद्धतशीर झालेला आहे. राईस पण बघा मस्तपैकी खिला खिला म्हणजे सुटा सुटा झालेला आहे ना.
सुट्टा सुट्टा राईस.
त्यांच्या पण मस्तपैकी स्नेहाने डिश chicken Pulao मध्ये सजवलेले आहेत आणि आता मस्तपैकी सुरुवात करायची आहे. सानूनी पण सुरुवात केली. तर चला या मित्रांनो जेवायला. chicken Pulao, पापड आणि कोशिंबीर. कोशिंबीर मला खूप आवडते म्हणून स्नेहाला जरा जास्तच बनवायला सांगितले. सर्वात पहिले तुम्ही बघा चिकन बघा किती सुंदर असा शिजलेला आहे, अप्रतिम. तुम्हाला असं जर पीस करून दाखवलं बघा खाली इझी पडते.
इझी
तर सर्वात पहिले आपण chicken Pulao खाऊया.
गरम आहे ना खूप.
गरम आहे भरपूर, बघा वाफा निघतात गरम, अप्रतिम. स्नेहा, आपल्या पुढच्या डिश आपण स्टार्ट करून तेव्हा आपण chicken Pulao सुद्धा ठेवूया, खूप जणांना आवडेल, एवढा भारी झालेला आहे.
हो,
या मस्तपैकी जेवायला मित्रांनो, खूपच छान. या जेवायला. याला बोलतात chicken Pulao. या लेग पीस खायला, चिकन लेग पीस बघा कशा वाफा निघतात गरम गरम. हो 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 हो, लजीज, ऐसे कहते खाना. गरम आहे, एवढा भारी झालाय ना. मी सांगते तुम्हाला, नक्की रेसिपी ट्राय करा, ट्राय बनते 100% तुम्हाला आवडेल. सानू पण बघा किती आवडीने खाते.
बिझी झाली ती.
आता स्नेहाची पण डिश रेडी झालेली आहे, आता स्नेहाला पण जेवायचं आहे.
हो,
तर चला आता पटापट खाऊया. रायता पण बनवलाय बघा, कोशिंबीर.
मित्रांनो, फायनली आता आमचा जेवण झालेलं आहे मस्तपैकी. सानू स्टडी करते पण आता एंड करते म्हणून ते आले इथे. हे बघा, लिचीला घेऊन आले हा.
बस.
तर आजची रेसिपी ना खरंच खूप छान झाली होती आणि नक्की एकदा ट्राय करा ना.
हो, नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली मग.
आणि आजचा हा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.